हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता तुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरलो हे ज्ञानी जय कर्म, पुंडलिका वरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत सेना महाराज की जय. सावकाश होत्या, गडबड करू नका. थोड्या महिला राहिलेल्या आहेत पाठीमागं, तुमचं झालं की लगेच त्यांना बसू, जागा मोकळी झाल्या, नंतर पुरुष बसू, वारकरी म्हणा. या ठिकाणी मेमाणे बंधूंनी सुंदर असा या ठिकाणी नाश्ता बनवलेला आहे. अनेक वर्षापासून वारकऱ्याची सेवा करत आलेले हे मेमाणे कुटुंब खूप असं वारकऱ्यांना सहकार्य करत आहे. कुठल्याही वारकऱ्यांची या ठिकाणी हेळसांड करत नाहीत. त्यांना या वारकऱ्याच्या वतीने कोटी कोटी धन्यवाद. या ठिकाणी आमचे हरिभक्त परायण जितेंद्र महाराज नेमाडे अतिशय मवाळ माणसं एक कुटुंबामध्ये सर्व महिला असतील, त्या ठिकाणी त्यांची मुलं असतील, सर्व वारकऱ्यांच्या चांगल्या प्रकारची सेवा करत आहे करत आहेत. तिथून पुढल्या काळात सुद्धा अशी त्यांची सेवा घडावी आणि होण्याकरता प्रभू पांडुरंगानं या सर्व कुटुंबाला उदंड असं आयु आरोग्य द्यावं एवढी पांडुरंग चरणी वारकऱ्याच्या वतीने प्रार्थना. धन्यवाद. आणि आमचे Bajirao Deshmukh पाहुणे दिंडी सुरुवात पासून वांगदरी पासून पंढरपुरामध्ये व्हिडिओ शूटिंगचं काम करत आहे. प्रत्येक महिला या व्हिडिओ शूटिंग मध्ये टिपली जात आहे, कायम राहणारे हे. आणि त्यांचा चॅनल आहे Bajirao Deshmukh म्हणून चॅनल उघडला तर तिथं तुम्हाला सर्व पाहायला मिळेल.
आणि एक महत्वाची सूचना आहे, आता नाश्ता झाल्यानंतर सर्व महिला मंडळ, वारकरी महिला मंडळांना विनंती आहे, एक तर तुम्ही रथाच्या पाठीमागे चालायचं किंवा रथाच्या पुढं, गोळखेने अजिबात चालायचं नाही. इथून पुढे गर्दी भरपूर आहे. सर्वांनी शिस्त पाळा, आपल्याला शिस्तीचे अभाव आहे. तो सर्वांना हात जोडून विनंती आहे, आपण चालताना शिस्तीत चला. कमीत कमी तीन तीन महिलांची रांग करायची, दोनची शक्य नाही होणार, तीन महिलांची रांग करायची, तिघींनी संगत चालायचं, एवढी विनंती आहे. आणि पुरुष वारकऱ्याला सुद्धा विनंती आहे, भजनी मंडळाच्या पुढे तो आपण चालायचंय. आणि त्याचप्रमाणे आमचे पताका या ठिकाणी पताकावाले असतील आणि तुळशी कळशीवाले त्यांनी पुढे चालायचे. एवढी सर्वांनी नियम पाळा, नियमाला फार महत्व आहे.
घ्यायचे कोणा भाजी?
तुम्ही अनेक चॅनलवर दिंडीची शिस्त आणि नियम पाहताय, कशा पद्धतीने दिंड्या चालतात. हा? आणि घरची मंडळी तुमची तिकडे पाहतायत आपल्या महिला कसल्या पद्धतीने चालतात.